राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये kolhapur जिल्ह्यातील महायुतीचे 10पैकी 10 आमदार असून सुद्धा भला मोठा भोपळा हाती आला आहे. कोल्हापूरचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना एकातरी प्रकल्पासाठी महायुती सरकारकडून हातभार लावून प्रकल्प पुढे नेण्यासाठी किमान तरतूद केली जाईल अशी चर्चा होती. मात्र त्या चर्चा सर्व फोल ठरल्या आहेत. कोल्हापूरच्या हाती अर्थसंकल्पामध्ये काही सुद्धा लागलेलं नाही. अगदी गडचिरोली सारख्या जिल्ह्यासाठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आहे. मात्र कोल्हापूरसाठी मात्र वाटाण्याच्या अक्षता आल्या आहेत. त्यामुळे कोल्हापूरचे सर्व आमदार सत्तेत असून सुद्धा कोल्हापूरला नंबर भोपळा मिळाल्यानं नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. दुसरीकडे kolhapur जिल्ह्यातील महायुतीमधील साखर सम्राट आमदारांसाठी महायुती सरकारकडून पेटारा उघडण्यात आला आहे. जिल्ह्यातील 4 विद्यमान आमदारांसह शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या साखर कारखान्याला सरकारकडून थकहमी देण्यात आली आहे. राजेंद्र पाटील यड्रावकर शिंदे गट शरद सहकारी साखर कारखाना 188.46 कोटी. संजय मंडलिक शिंदे गट सदाशिवराव मंडलिक कारखाना 139 कोटी. chandradeep narke शिंदे गट कुंभी कासारी कारखाना 133.44 कोटी. amal mahadik भाजप छत्रपती राजाराम कारखाना 165 कोटी. hasan mushrif राष्ट्रवादी आजरा सहकारी कारखाना 122.68 कोटी. या 5 कारखान्यांना 748 कोटींचे कर्ज देण्यात आलं आहे. त्यामुळे एक प्रकारे त्यांची बोटे तुपात असल्याचे चित्र आहे. kolhapur जिल्ह्यातील 4 विद्यमान आमदारांच्या कारखान्यांना राज्य सरकारच्या हमीवर राष्ट्रीय सहकार विकास निगमच्या माध्यमातून खेळत्या भांडवलासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांशी संबंधित 13 साखर कारखान्यांना 1098 कोटींचे मार्जिन मनी कर्ज उपलब्ध करून दिले होते. तसेच काही कारखानदारांना निवडणुकीच्या मदतीच्या अटीवर कर्ज उपलब्ध करून देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.